गोकुळ शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील आणि वसगडे पंचायत समिती गणातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नेमगोंडा पाटील तसेच भारती विलास कटके यांच्या प्रचार शुभारंभाचा कार्यक्रम नेरली, तालुका कागल या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमावेळी गोकुळ शिरगाव आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने जिल्हा परिषद उमेदवार नेमगोंडा पाटील यांनी गोकुळ शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक विकास कामे करायची असून MIDCतील सांडपाणी व्यवस्थापन तसेच भागातील युवकांसाठी क्रीडा संकुल, पोलीस प्रशिक्षण अकॅडमी, त्याचबरोबर महिला सक्षमीकरणासाठी कामे करणार असल्याचं बोलून दाखवलं. त्यानंतर वसगडे पंचायत समिती उमेदवार भारती विलास कटके यांनी आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावरती उभे करण्यासाठी राज्य शासनाच्या मदतीने स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा मानस बोलून दाखवला. तसेच महिलांसाठी आरोग्य शिबिरे आणि उद्यानांची निर्मिती करण्याचा संकल्प भविष्यकाळात करणार असल्याचं बोलून दाखवलं. त्यांच्या या प्रचार शुभारंभाच्या वेळी परिसरातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रचार शुभारंभानंतर नेरली गावातून भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांसह उमेदवारांनी प्रचार रॅली काढून शुभारंभाची सांगता केली. त्यांच्या या प्रचार रॅलीला नेरली गावातील ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं.